समोरील उपग्रही छायाचित्राचं बारकाईने निरीक्षण केलं तर आपण बघतो पूर्व विदर्भामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती या ठिकाणी दाखवलेली आहे आणि अजूनही मायचोंग चक्रीवादळाचा प्रभाव हा महाराष्ट्रावर आहे काही प्रमाणामध्ये. तर तेलंगणा आणि आंध्र प्रदेशवर सध्या त्याचं केंद्र आहे. आपण यापूर्वीच्या काही व्हिडिओंमध्ये साधारणपणे गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये पावसाचं अधिक क्षेत्र निर्माण होईल अशा प्रकारचा अंदाज व्यक्त केला होता आणि तो अंदाज या ठिकाणी स्पष्टपणे खरा झाल्याचं दिसतंय. इतरत्र थोडी ढगाळ परिस्थिती आणि विरळ पावसाची शक्यता आपण वर्तवलेली होती आणि अजून देखील आपण बघतो की मराठवाडा विदर्भातील काही जिल्हे अगदी पश्चिम महाराष्ट्रापर्यंत सोलापूर असेल, लातूर, धाराशिव, बीड, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना या सर्व जिल्ह्यामध्ये ढगाळ परिस्थिती आणि हलक्या स्वरूपाच्या पावसाचं वातावरण निर्माण होण्याचे संकेत आपण यापूर्वी दिले होते आणि अजूनही ती शक्यता कायम आहे. स्कायमेटने आपला अंदाज सहा तारखेचा कायम ठेवलेला आहे. गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाचे संकेत आहेत. पूर्व विदर्भामध्ये सर्वच जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आज वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण उद्या मात्र पावसाचं क्षेत्र कमी होताना बघतो सात तारखेला. आठ तारखेला महाराष्ट्रात स्कायमेटने पाऊस दाखवलेला नाही. तारखे आठ तारखेपासून तर अठरा तारखेपर्यंत स्कायमेटने कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही. मात्र आपण अठरा तारखेला बघतो की पुन्हा एकदा पावसाची परिस्थिती अरबी समुद्राच्या दिशेने तयार होण्याचा संकेत दिलेला आहे. एकोणीस तारखेला महाराष्ट्रात खास करून मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात पावसाची परिस्थिती निर्माण होईल असा अंदाज आहे. वीस तारखेला मात्र हे पावसाळी वातावरण कमी होण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भामध्ये गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यात पावसाळी परिस्थिती राहील, इतरत्र ढगाळ परिस्थिती आणि हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण इतर जिल्ह्यात तयार होऊ शकतं, परंतु फार पावसाचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये नाही, केवळ ढगाळ वातावरण आहे. आठ तारखेला महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण कमी होणार आहे आणि आता पाऊस बऱ्यापैकी उघडणार आहे, कारण आता आपल्याला तशी पावसाची आता आवश्यकताही नाही आहे, त्यामुळं पावसाची गरज आपली तशी भागलेली आहे आणि आता थंडीची आवश्यकता आहे. सर्वच मॉडेल जे अकरा बारा तारखेला पाऊस वातावरण दाखवत होते किंवा पंधरा तारखेला, ते मात्र आता निर्माण होणार नाही. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये तसं पावसाळी फारसं वातावरण नाही, वादळाचाही फारसा प्रभाव महाराष्ट्रावर पडलेला नाही, त्यामुळे एकूणच आता पावसाचं वातावरण कमी होत जाणार आहे. आपण या मॉडेलमध्ये जरी बघितलं तर आता सध्या महाराष्ट्रामध्ये खास करून पावसाचं वातावरण आता दिसत नाही आहे आणि ते निर्माण होण्याची शक्यता नाही. मात्र केवळ या ठिकाणी गोंदिया जिल्हा आणि गडचिरोली जिल्ह्याच्या पूर्वेला पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. बाकी फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याचा कुठलाही संकेत नाही आणि थोडं पावसाळी वातावरण हे जळगाव आणि अकोल्याच्या दरम्यान दाखवण्यात येत आहे. त्यामुळे विरळ स्वरूपात पाऊस या ठिकाणी होऊ शकतो या दोन चार दिवसामध्ये. सध्या आपण जर वादळाची स्थिती बघितली तर हे सध्या आंध्र प्रदेशवर आहे आणि आंध्र प्रदेशवरून थोडं ते छत्तीसगडकडे सरकेल आणि त्याचं अस्तित्व संपून जाईल. एवढ्या प्रमाणात ते भूभागावर येईल असं वाटत नव्हतं. त्याचा रूट त्यामुळे चेंज झालेला आहे. तर आपण भारतीय हवामान खात्याच्या रूटमध्ये काय बदल झाला आहे तेही बघणार आहोत की मायचोंग चक्रीवादळ हे काही प्रमाणात आंध्र प्रदेश, ओरिसा आणि तेलंगणाच्या बाउंड्रीवर आहे, पण त्याचं फारसं आता कमी दाबात रूपांतर झालेलं आहे. बऱ्यापैकी ते किनारपट्टी भागातून जाण्याऐवजी मार्ग बदलून तेलंगणा आणि छत्तीसगडच्या दिशेने सरकलं, त्यामुळे वादळाने मार्ग बदलेला. आपण यापूर्वी एक अनेक व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मार्ग बदलेल वादळ म्हणून आणि त्याप्रमाणे ते बदलला होता, परंतु मध्यंतरीच्या काळात आपले व्हिडिओ आले नाहीत, त्यामुळे आपल्याला त्या संदर्भातील अंदाज सातत्याने चालू ठेवता आला नाही. सध्या आपण बघतो तर चंद्रपूर, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यामध्ये केवळ वादळाचा प्रभाव दाखवण्यात येतोय, परंतु हा काही कालावधीतच पूर्वेला सरकून त्याचं अस्तित्व संपणार आहे. आपण बघतो जळगाव, अकोला आणि बुलढाण्याच्या दरम्यान पावसाळी वातावरण थोडं काही तालुक्यांमध्ये निर्माण होऊ शकतं असा अंदाज आहे. तसेच लातूर आणि बीड जिल्ह्यामध्ये ढगाळ परिस्थिती राहील, एका दुसऱ्या ठिकाणी शिडकाव होईल, परंतु आता महाराष्ट्रामध्ये हे वातावरण संपल्यानंतर लगेचच पुढचं वातावरण तयार होईल असा काही अंदाज नाही. तरी आपण जर बघितलं तर आठ तारखेपर्यंत हे साधारण वातावरण ढगाळ राहील. त्यानंतर वातावरण काही बनेल का या संदर्भातील सुद्धा आपण अंदाज पुढे सातत्याने देणार आहोत. आता माझी प्रकृती स्थिर होते आहे, त्यामुळे आपल्याला दररोजचा एक व्हिडिओ तर नक्की येणार आहे, त्यामुळे आपण कुठल्याही प्रकारचा तणाव बाळगायची गरज नाही. सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागामध्ये साधारण दहा तारखेला रात्री थोडं पावसाळी वातावरण किंवा पावसास अनुकूल असे ढग येऊ शकतात. आपण अकरा तारखेला थोडं ढगाळ वातावरण भागात राहील, परंतु केरळच्या दरम्यान तयार होणार होत असलेल्या चक्राकार स्थिती आणि तिचा प्रभाव या संदर्भात अजून स्पष्टता नाही आहे. या वादळानंतर पुढची सिस्टम कधी तयार होईल किंवा पुन्हा पावसाळी वातावरण कधी तयार होईल या संदर्भात आपल्याकडे लगेचच माहिती उपलब्ध नाही.